2.
फायनल साठी तास क्रमांक 2, मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी, सातव्या सेमीतली गाडी.
नाथसाहेब प्रसन्न मोहिते शेठ, मोहिल शेठ धुमाळ सायगाव, सुसगाव.
तुला कळतंय का? काय त्यांना सांगितलंय का? सांगितलंय का त्यांना?
क्रमांक 3 ला, तास क्रमांक 3 ला.
घ्या इकडे. फायनल साठी तास क्रमांक 3, दुसऱ्या सेमीतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक 3, दुसऱ्या सेमीतली गाडी.
स्वराज कलेक्शन सातारा, स्वराज कलेक्शन सातारा, तास क्रमांक 4.
फायनल साठी तास क्रमांक 4, स्वराज कलेक्शन सातारा. गाड्या झुपायचा बरं का.
ओम साईराम प्रसन्न, ओम साईराम प्रसन्न, श्री गणेशाय फ्लावर डेकोरेटर्स आरळे, तास क्रमांक 5.
फायनल साठी तास क्रमांक 5 आहे का? ओम साईराम प्रसन्न, श्री गणेश फ्लावर डेकोरेटर्स आरळे, सहाव्या सेमीतली गाडी.
श्री भैरवनाथ प्रसन्न, श्री कानिफनाथ प्रसन्न, बापूसाहेब पाडळे वाघोली, तास क्रमांक 6.
फायनल साठी तास क्रमांक 6, श्री भैरवनाथ प्रसन्न, कानिफनाथ प्रसन्न, बापूसाहेब भडळे वाघोली कोळंबी.
आणि तास क्रमांक 7 साठी शेवटचं वेताळबुवा प्रसन्न प्रसन्न बोरमाळ, कराडे प्रज्वल शेठ दगडे, लक्षा ग्रुप बावधन.
चला, आणि फायनल साठी तास क्रमांक 7, श्री वेताळबाबा प्रसन्न बोरमाळ कराडे.
चला, मैदान मोकळं करा. चला बाजूला सगळे.
ऐका याकडे.